नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण मक्काचे कणसं भुजून खाणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर आपण आता शेतामध्ये आलो मित्रांनो आणि मक्काचे जे कणसं असतात ते कसे तोडायचे आणि त्याला तो तोडल्यानंतर कसे भुजायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. चला आपण आता कणसं तोडायला सुरुवात केली आहे मित्रांनो. आपल्याला ज्यावेळेस कणसं तोडायचे असले त्यावेळेस आपल्याला जे पक्के कणसं असतात ते कणसं तोडून घेणं पडतात. बघा, मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये ते कणसं असे आपल्याला शिलून घ्यायचे आणि शिलल्यानंतर ते आपल्याला एका ठिकाणी जमा करणं पडतं. पण मित्रांनो, कणसं तोडायच्या पहिले आपल्याला जे कणूस पक्का असलं तेच कणूस तोडून घ्यायला पडतं. आपण आता कणसं तोडून घेऊ. जवळपास पाच सहा कणसं आपल्याला या ठिकाणी तोडायचे आहे. आता आपले पूर्ण कणसं तोडून झाले मित्रांनो. चला तर आपण त्याला भुजाची तयारीला लागूया आता. तर बघा, आम्ही घरून काड्या आणल्या मित्रांनो कणसं भुजासाठी. तर त्या काड्या आपल्याला अशा खाली उभरून घेणं पडतात आणि ते जे साईडला जे थैली ठेवलेली आहे त्याच्यामध्ये आपले कणसं आहे. हे बघा, अशा काड्या टाकल्याच्या नंतर आपल्याला त्या काड्या बरोबर साईडला लावणं पडतं आणि साईडला लावल्यानंतर आपल्याला माचीस घेणं पडते आणि माचीस घेतल्यानंतर ते आपला पेटवणं पडते. हे बघा, आता आपण माचीस हातात घेतली आहे आणि आता आपण त्या काड्या पेटवायला सुरुवात करू. काड्या जरा ओल्या असल्यामुळे थोडे पेटवायला अवघड जातं आहे. तर आमचे मित्र ईश्वर हे त्यांच्या प्रयत्नानं त्या ज्या काड्या आहेत त्या काड्या पेटवत आहे. त्यांना बराच अनुभव आहे या कंस भुजामध्ये. ते बऱ्याच वर्षापासून हेच काम करत आहे मित्रांनो. तर बघा, आता आपला काड्याचा जो जाळ होता मित्रांनो, या ठिकाणी काड्या आपण पेटवल्या आहे आणि थोड्या काड्या पेटल्यानंतर आपण त्याच्यावरती कणसं टाकणार आहोत.
आता जाळ खूप मोठा झाला मित्रांनो आणि आता आपण त्याच्यावरती कणसं टाकू. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एक एक कणूस त्या ठिकाणी टाकायचा आहे. कणसं टाकायच्या वेळेस आपल्याला काळजी घेणं पडते मित्रांनो, कणूस खाली पडायला नको असं. आता आपला जाळ खूप मोठा झालेला आहे आणि आपण आता कणसं टाकायला सुरुवात केली आहे. तर जेवढे कणसं आपण तोडले या ठिकाणी आपल्याला एकाच टायमाला पूर्णचे पूर्ण कणसं या ठिकाणी टाकून द्यायचे. आता अर्धे कणसं आपले टाकून झाले आणि आता दोन चार कणसं बाकी ते पण आपण टाकून देऊ, म्हणजे परत परत भुजायचं काम पडायला नको मित्रांनो. कारण काय होतं, आपला व्हिडिओ जास्त लंबा होतो, त्याच्यामुळे आपण एका टायमाला सर्व कणसं या ठिकाणी भुजणार आहोत. आता आपण पुरे कणसं आपले या ठिकाणी टाकून झाले आणि ज्या साईजच्या ज्या काड्या असतात त्या आपण तिच्यावरती टाकून द्यायच्या, म्हणजे खालून पण जाळ होतो आणि कणसाच्या वरतून ज्या काड्या असतात त्या पण पेटून जातात. त्याच्याने काय होतं की आपले जे कणसं असतात ते खालून वरून भाजल्या जातात. बघा, आता आपण जे कणसं टाकले होते त्यांना आपण थोडं खालच्या वर करूया, कारण काय होतं की ते खाली जे राहून जातात ते जळून जातं मित्रांनो. तर आपल्याला त्याची पण काळजी घ्यायची आहे या ठिकाणी, कणूस जायला पण नको आणि खायला खूप छान लागलं पाहिजे मित्रांनो. बघा, आता आपण कणसं टाकून गेले आणि आता आपल्याला फक्त बघायचं आहे की जे कणूस झालेलं आहे ते कणूस आपल्याला साईडला काढून टाकणं पडतं. आता जे बाकीचे जे कणसं जे झालेले नाही त्यांना आपण परत उचलून जाळावरती फेकतोय आणि एकदा का तो जाळ चांगला मोठा झाला तर आपल्या कणसं भुजायला काहीच टाईम लागत नाही, शून्य मिनिटाचं काम राहतं मित्रांनो. आणि कणसं भुजायची वेळ तुम्हाला जर कणसं भाजायचं असले शेतामध्ये तर जवळपास चार ते पाचच्या दरम्यान भाजायचे, कारण त्या त्या टायमाला ऊन फार कमी असतं आणि हवा पण नसते आणि त्या टायमाला कणूस खायची मजा वेगळी असते. मित्रांनो, तुम्ही कणूस खूप खात असाल पण असे शेतामध्ये कणूस तुम्ही आजपर्यंत भुजून खाल्ले नसेल, तर मी तुम्हाला आज या व्हिडिओ त्यासाठीच घेऊन आलो आहे की शेतामध्ये खायची जी मजा असते ते खूप वेगळी असते. तर आता आपले अर्ध्याच्या वर कणसं या ठिकाणी भुजून झाले मित्रांनो. तर आपण ते कणसं जे खाली आहे ते वरती करतोय.
बघा किती छान आपल्याला या ठिकाणी ते कणस होताना दिसत आहे. कणसाने खूप मोठा पेट घेतला आहे आता आणि ते असे आता पटापट पटापट वाजतं मित्रांनो. तर बघा या ठिकाणी आपल्याला कणस पूर्णपणे भाजून दिसत आहे मित्रांनो. आणि जे बाकीचे जे भुजाचे बाकी आहे ते आपण त्या ठिकाणी काळी घेऊन त्याला वरती लोटतोय. म्हणजे जे जे झाले मित्रांनो ते आपल्याला असे साईडला काढावे लागतात, कारण काय होतं की जे झालेले असतात ते कणस फार जळून जातात, ते खायचे बी कामाचे राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे झालं आहे ते आपल्याला अशा हातानं बाहेर काढून टाकणं पडतं. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो किती भारी कणस भुजून झालं या ठिकाणी. खायला एकदम टेस्टी लागतं मित्रांनो. जंगलामध्ये कणस भुजणं म्हटलं म्हणजे एकदम खायला चांगलं लागतं. तर बघा आपलं या ठिकाणी पूर्णपणे कणस भुजून झालेले आहे मित्रांनो. आणि आपण ते आता कणस आपल्या एका थैलीमध्ये भरून घेऊ मित्रांनो. चला ते कणस सगळे भरून घेऊ. आता कणस आपल्याला थैलीमध्ये टाकायच्या वेळेस त्याचे जे काळूर त्याला लटकलेला असतो तो आपल्याला या ठिकाणी झटकून घेणं पडतो, कारण खायच्या वेळेस आपल्याला अडचण नको यायला. असे ते आपल्याला फुकून फाकून त्या थैलीमध्ये ठेवून देणं पडतं. बघा आता आपले कणस सरे थैलीमध्ये भरून घेऊन झाले आहे आणि आपण आता या ठिकाणी कणूस खाऊन पाहू मित्रांनो. ते कणूसची टेस्ट जी असते ते कशी लागते ते आपण या ठिकाणी आता खाऊन पाहू मित्रांनो. तर मित्रांनो माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
खूप मस्त लागते कणूस खायला. शेतामध्ये कणस भजून खायची मजाच वेगळी असते.